नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा खास पदार्थ आहे गावरान चक्कीची भाजी. तर ही चक्कीची भाजी मी तडका फ्राय करून केलेली आहे. तर मंडळी, गावरान चक्कीची भाजी कशी बनवायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे घेतलेली आहे चक्की, ती आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. जसं आपण सुकी बटाट्याची भाजी बनवायला बटाटे बारीक कट करतो त्याच प्रमाणात आपल्याला चक्की बारीक कट करून घ्यायची, जेणेकरून ती शिजायला लवकर शिजते आणि चवीला देखील छान लागते. तर मंडळी, मी इथे चक्की बारीक अशी कट करून घेतलेली आहे, पातळ स्वरूपात बारीक कट केलेली आहे. चला तर मंडळी, पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये घालून घ्यायचं तेल. तेल छान असं तापून द्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये घालून घ्यायचे एक अर्धा चमचा जिरे. जिरे छान नाचू लागले की त्यामध्ये बारीक कट केलेली चक्की आपल्याला घालून घ्यायची आहे. चक्की आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची. परतण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून चक्की आपली लवकर परतेल आणि छान वाफेल. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. त्यानंतर मी इथं थोडीशी पातळ स्वरूपात चक्की बनवत आहे. जर तुम्हाला सुकी बनवायची असेल तर नुसती मीठ घालून वाफवायची आणि जर पातळ बनवायची असेल तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेत आहे आणि मध्यम आचेवर पाच ते सहा मिनटं आपल्याला छान अशी चक्की वाफवून घ्यायची आहे. आपल्याला झाकण ठेवून वाफवायची आहे, जेणेकरून लवकर वाफेल आणि आपला वेळही वाचेल. तर चला तर मंडळी, पुढच्या वाटणाची तयारी करूया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर शेंगदाणे घेतलेले आहे, त्याचबरोबर चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी इथे घालून घेत आहे. लसणाने चक्कीला चव फार छान येते. याचं छान असं पातळ मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली चक्की देखील खूप छान शिजलेली आहे. चला तर मंडळी, त्यामध्ये आता आपण वाटून घेतलेलं मिश्रण घालून घेणार आहोत. खास महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आधी हळद घातलेली नाही आहे, नंतर हळद मी तडक्यामध्ये घालणार आहे, त्याने चक्कीला चव फार छान येते. मंडळी, मिश्रण घालून घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं तुम्हाला जितक्या प्रमाणात भाजी हवी तितक्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून छान वाफवून घ्यायची. तोपर्यंत तडक्याची तयारी करूया. एका तडका पॅनमध्ये आपल्याला आता तडका पॅनमध्ये तेल घालून घ्यायचे. तेल छान असं गरम करून घ्यायचे. तर मंडळी, इथं झालं काय, व्हिडिओ काढताना मध्येच दोनदा क्लिक झाल्यामुळे त्यात काय टाकलं तो व्हिडिओ काढायचा विसरले. तर मंडळी, इथे मी तेल घालून घेतलं आहे. तेल छान असं कडक तापून दिलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, मोहरी, जिरे व कढीपत्ता घालून तडका देऊन घेतलेला आहे.
तडका दिल्याने भाजीला चव फार छान येते आणि त्याचा पूर्ण अर्क त्यामध्ये उतरतो. तर मंडळी, आपल्या इथे चक्कीची भाजी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली आजची चक्कीची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आणि ही रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, चवीला देखील खूप छान आहे, नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व खमंग रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद.